विसाव्या शतकातील थोर संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पंचवीसव्या पुण्यस्मरणार्थ चाकरवाडी ह्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांचे शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज ह्या शिवपुराण कथेचा दुसरा दिवस असून ह्या दुसऱ्या दिवशी वरुण राजाने आगमन केले होते. भर पावसात देखील भाविकांनी प्रदीपजी मिश्रा यांचे शिवपुराण कथेचे श्रावण केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अचानक आलेल्या पावसामुळे थोडीशी धांदल उडाली, मात्र ह्या ठिकाणी भाविक भक्तांनी शिवपुराण महाकथेचे श्रावण मात्र कायम ठेवल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. भाविक भक्तांनी भर पावसात उभे राहून शिवमहापुराण कथेचे श्रावण करताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी विसाव्या शतकातील थोर संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पंचवीसव्या पुण्यस्मरणार्थ अखंड हरिनाम सप्त्यासह प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिवमहापुराण कथेच्या आयोजनाचा आज दुसरा दिवस असून चाकरवाडी ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांनी हजेरी लावल्याचे आपल्याला आज पाहण्यास मिळत आहे. मात्र काल दुसऱ्या दिवशी अचानक वरुण राजाने हजेरी लावली होती, मात्र भर पावसामध्ये देखील नागरिकांनी व भाविक भक्तांनी उभे राहून प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचे श्रावण केल्याचे आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता की लाखोंच्या संख्येने चाकरवाडी ह्या ठिकाणी भाविक भक्त शिवपुराण महाकथेचे श्रावण करण्याकरता येत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. काल वरुण राजाने हजेरी लावली होती, मात्र ह्या पावसामध्ये देखील ह्या कथेचा आनंद घेताना महिला भाविक भक्त देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन केल्यामुळे ह्या ठिकाणी Beed जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील महिला भक्तासह पुरुष भक्त देखील मोठ्या प्रमाणात गर्दी करत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. शिवमहापुराण कथेचा आज दुसरा दिवस असून चाकरवाडी ह्या ठिकाणी जवळपास पाच लाखापेक्षा अधिक भाविक भक्त उपस्थित असल्याचा देखील आकडा येथील मंदिर समितीच्या वतीने सांगण्यात आलेला आहे. भर पावसात देखील ह्या शिवमहापुराण कथेचे.